नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा आता गरमी लय वाढली आहे, तर इथं आता मी आज बनवणार आहे बघा थंडगार Limbu Sharbat. त्याच्यासाठी पहिले मी सब्जा घेतला आहे. आता सब्जा मी पाण्यात टाकून भिजवून घेणार आहे. आता याला थोडी वेळ भिजवणार आहे मी. मग सब्जा भिजला का आपण Limbu Sharbat बनायला घेऊ. सब्जाचे बघा लय काय फायदे असतात. उन्हाळ्यामध्ये एकदम थंड शरीरासाठी असतो सब्जा, केसांसाठी चांगला असतो. आता याला थोडी वेळ मी भिजवून घेणार आहे. हे बघा सब्जा बी मस्त भिजवून घेतलाय मी. आता आपण Limbu Sharbat बनवायला घेऊया. एकदम फटाफट होणार रेसिपी आहे. आता इथे मी थंडगार पाणी घेतलंय बघा, तर गिलासात ओतून घेते. एकदम थंड पाणी घ्यायचं. उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यामध्ये आपल्याला एकदम थंड थंड सरबत प्यायचं मन करतं असं. तर याच्यात टाकणार आहे बघा मी लिंबूचा रस. इथं आता पिठी साखर घेतली मी. साखर जसं तुम्हाला गोड लागेल कमी तसं टाका. इथं मी 2 चमचे टाकते. पिठी साखर करून घेतली मी. आणि एकदम थोडंसं चिमूटभर मीठ टाकते. आणि आता याच्यात भिजवलेला सब्जा लागेल तसा तुम्हाला टाकायचा. आता याला आपण असं मिक्स करून घेऊ. एकदम थंडगार सरबत बघा आपलं, कडकडता उन्हाळा एकदम. हे बघा साखर बी चांगली अशी विरघळून घेतली मी सरबतमध्ये. एकदम थंडगार सरबत आपलं तयार आहे. सब्जा तर एकदम फायदेमंद असतो. सब्जा एकदम थंड असतो शरीरासाठी, तर उन्हाळ्यामध्ये सब्जा जास्त उपयोग होतो. तयार आहे बघा थंडगार Limbu Sharbat. व्हिडिओ आवडत एक लाईक जरूर करा.